आणि म्हणून मनोज दादाचा आशीर्वाद आम्ही घेण्यासाठी जाणार आहोत. मनोज दादा आम्हाला आशीर्वाद देतात की नाही देतात हा प्रश्न दादांचा आहे. पूर्णपणे आंदोलनात जीव ओतून आम्ही या सगळे मंडळी, आमचे सगळे मराठा बांधव, सगळे आमचे मित्रमंडळी, ओबीसी बांधवाचे, आणि निवडणूक आणि समाजकारण हा वेगवेगळा विषय आहे. आताची परिस्थिती अशी झाली आहे, राजकीय अस्तित्व असल्याशिवाय समाजकारण करणं देखील तितकं सोपं राहिलेलं नाहीये. आम्ही रस्ता आणि शाळा, व्यायामशाळा, वाचनालय याच्यावर जास्त भर देणार आहोत. व्यवस्थेला माहिती आहे, मंगेश साबळे जर का इथं आला तर या भ्रष्टाचार भ्रष्टाचाराच्या छताडावर पाय देऊन इथला भ्रष्टाचार नाहीसा होणार आहे. सामान्य मायबाप जनतेची भावना या ठिकाणी माझ्यासोबत आहे, असंच कुठेतरी फिरताना मला दिसून येत आहे.
तुम्ही आधी अ, rajkaran आणि समाजकारण ह्या दोन्ही गोष्टी अ, सोबत घेऊन चालावं लागतं. तुम्ही याआधी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात थोडेसे सक्रिय होते, मुंबईचं आंदोलन असो किंवा गाडी फोडण्यापर्यंत. तर आता तुम्ही अ, हा फॉर्म भरलेला आहे, तर जरांगे पाटलाची काही भेट अशा झालेली आहे का?
बघा, मी थोडासा सक्रिय नव्हतो. पूर्णपणे आंदोलनात जीव ओतून आम्ही या सगळे मंडळी, आमचे सगळे मराठा बांधव, सगळे आमचे मित्रमंडळी, ओबीसी बांधवाचे सगळे सक्रिय होते. सगळ्यांनी आम्हाला पाठिंबा दिला. आणि निवडणूक आणि समाजकारण हा वेगवेगळा विषय आहे. समाजकारण करण्यासाठी राजकारणाची गरज पडत नाही, पण परिणामी आताची परिस्थिती अशी झाली आहे, राजकीय अस्तित्व असल्याशिवाय समाजकारण करणं देखील तितकं सोपं राहिलेलं नाहीये. आणि म्हणून मनोज दादाचा आशीर्वाद आम्ही घेण्यासाठी जाणार आहोत. मनोज दादा आम्हाला आशीर्वाद देतात की नाही देतात हा प्रश्न दादांचा आहे, पण दादांसाठी सदैव आम्ही या ठिकाणी तत्पर आहोत. समाजासाठी आम्ही सदैव या ठिकाणी तत्पर आहोत.
अ, निवडून आल्याच्या नंतर आता पंचकृषीमध्ये किंवा सर्कलमध्ये असे कुठले काम आहेत जे तुम्ही अ, पहिल्या काही महिन्यामध्ये कराल किंवा असं तुम्हाला वाटतं की हे प्रॉब्लेम आहे तर हे केले गेले पाहिजे?
माझं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे की प्रत्येक गावामधले रस्ते व्यवस्थित करायचे, कारण रस्ता ही जशी शरीराची अन्ननलिका आहे तशी गावाला गाव जोडणारी अन्ननलिका ही रस्ता आहे. प्रत्येक गावचा शिवरस्ता आणि मुख्य रस्ता हा व्यवस्थित करणे, आणि नंबर दोन प्रत्येक गावाची शाळा व्यवस्थित करणे, नंबर तीन प्रत्येक गावामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे का ती व्यवस्थित करणे, नंबर चार त्या गावामध्ये एक व्यायामशाळा आणि लायब्ररी असणं महत्त्वाचं करणे, नंबर पाच त्या गावामध्ये व्यायामशाळे ग्राउंड, क्रिकेटचं ग्राउंड तयार करणे व इतर कामं या ठिकाणी आहेत. जिल्हा परिषदच्या अनु अनुषंगाने जो निधी येतो त्या निधीच्या माध्यमातून इतर कामं देखील आम्ही करणार आहोत. बऱ्याच वेळेस जिल्हा परिषद जे काही असतात उमेदवार ते एखाद्या गावाला सभागृह देतात आणि तेवढ्यावर गावची भूक भागवतात, मात्र आम्ही तसं करणार नाही. आम्ही रस्ता आणि शाळा, व्यायामशाळा, वाचनालय याच्यावर जास्त भर देणार आहोत.
जर आपण पाहिला तर आम्ही काही गावकऱ्यांसोबत चर्चा केली, त्यांचं म्हणणं असं आलं की आम्ही एखाद्या सरकारी कार्यालयामध्ये गेलो तर मंगेश साबळे यांच्या नावानेच आमचे काम होतात. मग मंगेश साबळे नावाची धास्ती कुठेतरी अधिकाऱ्यांना बसली आहे का?
ही धास्ती म्हणण्यापेक्षा जे अधिकारी चुकीचं काम करतात त्यांना याची भीती मुळात असतेच, कारण ज्या ज्या वेळी अन्याय झाला, ज्या ज्या वेळी शेतकऱ्याला पैसे मागितले त्या त्यावेळी आमचं रौद्ररूप या ठिकाणी विद्रोह आम्ही आमचा या सिस्टमला दाखवलेला आहे. आणि आता यांना माहिती आहे, या आमदार खासदारांना माहिती आहे, इथल्या व्यवस्थेला देखील माहिती आहे की हा मंगेश साबळे येतोय. व्यवस्थेला माहिती आहे मंगेश साबळे जर का इथं आला तर या भ्रष्टाचार भ्रष्टाचाराच्या छाताडावर पाय देऊन इथला भ्रष्टाचार नाहीसा होणार आहे. म्हणून ही सगळी सिस्टम या ठिकाणी मला विरोध करत आहे. पण सामान्य मायबाप जनता या ठिकाणी माझ्यासोबत आहे, सामान्य मायबाप जनतेची भावना या ठिकाणी माझ्यासोबत आहे. असंच कुठेतरी फिरताना मला दिसून येतं.